मी माझी कविता मनीषा मानकर टीचरला समर्पित करते. शाळेच्या अंगणात हिरवळ दाटलेली, शाळेच्या अंगणात हिरवळ दाटलेली, त्यांच्या हाताने झाडे फुललेली. मनात जपतात ते निसर्गाची शान, विद्यार्थिनींच्या मनात पेरतात त्या ज्ञान. मनीषा मॅडम म्हणजे शांततेचा झरा, मनीषा मॅडम म्हणजे शांततेचा झरा, शिक्षणाबरोबर देतात संस्काराचा धारा. झाड लावणे त्यांचा खास छंद, हिरवळीने भरतात शाळेचा श्वास. ज्ञानाची वाढते त्या प्रेमाने, निसर्गाची माया रुजली त्या मनामनाने. अशा या गुरुमाऊलीस वंदन खास, शिक्षण दिनी देऊया कृतज्ञतेचा सुवास.
पहिल्यांदाच पाहायला मिळत आहे की नाही? आणि मी भारावून गेलो, बघूनच भारावून गेलो, आहे की नाही? तुमच्या मनात आमच्याबद्दल जो आदर प्रेम दिसतोय ना, ते कौतुक झाडांचं कुठून सुचली एवढी कल्पना?
हे काय?